नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. किनवट येथे आज दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकाचे नुकसान झालेल्या त्यांच्या डी बी टी खात्यामध्ये पैसे न आल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. परंतु नांदेड जिल्ह्यामधील काही तालुक्यामध्ये हिमायतनगर किंवा इतर शेतकरी वर्गांना पैसे मिळाले अशी आशा काही शेतकऱ्यांनी व्यक्त केली. परंतु किनवट तालुका हा अतिदुर्गम भाग असल्यामुळे किनवट तालुक्यामधील तहसील अंतर्गत हा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठविला. परंतु या अहवालामध्ये जे की किनवट तालुक्यातील सर्व शेतकरी यांना दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते, परंतु आजपर्यंत त्यांना नुकसान न मिळाल्यामुळे बाधित गावाची संख्या एकशे शहात्तर होती व एकूण बाधित शेतकऱ्याची संख्या सत्तावन्न हजार सातशे दोन असल्यामुळे त्यांच्या अनुसार एकूण निधीची मागणी आहे ऐंशी कोटी बेचाळीस लाख पाच हजार आठशे आठ इतक्या रुपयाची मागणी केली. त्यापैकी शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी लागणारा निधी आहे त्यामध्ये एकसष्ट कोटी अठरा लाख त्रेसष्ट हजार सातशे त्रेचाळीस रुपये येतो असे किनवट तालुक्यातील अहवाल सादर करतेवेळेस केला. आणि हा अहवाल सादर केल्याच्या नंतरही केवळ शेतकऱ्यांनी आपले विचार आम्ही विचारले असता आमच्या खात्यावर पैसे दाखवत आहे परंतु अमाऊंटही आलेली नाही असे काही शेतकऱ्याने आम्हाला ती भावना व्यक्त केली आणि विचार मांडले. त्यामुळे त्यानंतर आम्ही मध्यवर्ती ग्रामीण बँक इस्लापूर इथेही शाखा मॅनेजरशीही चर्चा केली असता आमच्या बँकेला कसल्याच प्रकारे पैसे न आल्यामुळे त्या शेतकऱ्यांना वाटप कसे होणार असेही त्यांनी चिंतन व्यक्त केले. त्यानंतर माहूर येथील भांगेसाहेब व्यवस्थापक यांनाही आम्ही फोनवर बोलले असता आमच्याही शेतकऱ्यांना किंवा बँक खात्यात पैसे न पडल्यामुळे शेतकऱ्यांना लाभ कसा मिळणार असेही त्यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर नेमकं अडचण कुठं आहे असाही प्रश्न निर्माण होतो. परंतु अहवाल सादर करते वेळेस तहसीलमधल्या ज्यांच्याकडे अहवाल असतो त्यांना मी फोनवर बोलले असता त्यांनी सर्व अहवाल आम्ही ऑनलाईन पद्धतीने पाठवला, डी बी टी माध्यमातून पाठवून दिला आहे. ई के वाय सी ही आम्ही करून घेतली, परंतु वरूनच काही अडचण असल्यामुळं या शेतकऱ्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये येण्यास वेळ लागत आहे असाही विचार तहसील मार्फत आम्हाला कळवण्यात आल्या. त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकारी वर्ग, जिल्हाधिकारी साहेब यांनी या समस्या लक्षात घेऊन व किनवट तालुक्याचे आमदार भीमरावजी केराम यांनीही अतिवृष्टी किंवा पूरग्रस्त परिस्थिती ज्या शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले अशा पिकाला अशा शेतकऱ्यांना वेळेवर जर पैसे मिळाल्यास खरोखरच त्यांच्या जे ये जा बँकेला चकरा मारत आहे आणि त्या ये जा करण्यामध्ये त्याचे रोज बुडीत होत आहे आणि त्यानंतर जो लागणारा जो खर्च, आर्थिक खर्च आहे त्यांच्यामध्येही नुकसान होत आहे. या सर्व समस्येकडे लक्ष दिल्यास खरोखरच पर्याय हुडकून वरिष्ठ अधिकारी वर्ग काढणार का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद. काका, तुम्हाला जे अतिवृष्टी म्हणा किंवा पूरग्रस्त हे जे दोन हजार चोवीसला जे अहवाल पाठवला त्या अंतर्गत तुम्हाला आता पैसे काही मिळाले की नाही म्हणाले?
हो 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 हो. नाही मिळाले. आले म्हणाले, मात्र ते बँकेमध्ये पैसे आले नाही म्हणाले वरून.
तुमचं नाव काय ते सांगा ना.
गंगाधर रामजी गडलवाड, इस्लापूर.
इस्लापूर. तुमचे किती एकर शेती आहे तुम्हाला?
मला साडेचार एकर.
साडेचार एकर शेती आहे. पण तुम्ही म्हणाले की पैसे बँकेमध्ये दाखवत आहे आणि दाखवत आहे, परंतु तुमच्या खात्यामध्ये पैसे तुम्हाला काढून घ्यायला नाही गेलं का?
हो हो. हां हां काढू दे ना.
काढून देणार काय म्हणाले मॅनेजर?
मॅनेजर मला पैसे आलेच नाही म्हणा, तुमचे मोबाईलवर मॅसेज आला, आपल्या पैसे अकाउंटवर जमा अकरा हजार रुपये झाले, मात्र ते पैसे आले नाही तर आम्ही कुठले द्यावं म्हणाले बँकेवाले, असं म्हणाले.
हां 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 तसं म्हणाले आहे की नाही?
हो.
म्हणजे याचा अर्थ की तुमच्या पदरात आहे, फक्त दाखवाले त्या खात्यामध्ये आहात म्हणून पैसे आणि मोबाईलला मेसेज आले, परंतु तुमच्या खात्यामधून तुम्हाला काढून घ्यायला नाही गेले हाय आहे की नाही?
हां. हो हो. काढून घेणार येणार आले, येणार येणार आले, घेता येणार आले.
काढून घेता येणार गेले.
बरं, अशी समस्या निर्माण झाली.
हो.
तुमची एकट्याची आहे की किती जण आता असे?
गावातले खूप जण आहेत.
खूप जण आता आहे की नाही?
खूप जण आहेत, खूप जण आहेत.
पुष्कळ जण आता आहे की नाही?
हो.
बरं, आता तुम्हाला सरकारला काय म्हणायचं आहे?
बुवा, आमचे पैसे दाखवायले मात्र बँके बँकेवाल्याला पैसे अ, पैसे टाका तिकडून आणि बँकेवाल्याला वाटप करा म्हणून सांगा.
हां हां एवढं तुमची इच्छा आहे.
एवढी इच्छा आहे.
लवकरात लवकर पैसे वाटप.
लवकरात लवकर पैसे वाटला.
ठीक आहे, धन्यवाद.